Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लेंगरे जिल्हा परिषद गटात मनीषाताई बागल यांचं विरोधकांना आव्हान, धनुष्यबाण पोहोचला घरोघरी.
तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, सत्त्याण्णव तीस तीस तेरा शून्य शून्य.
लेंगरे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ मनीषाताई प्रकाश बागल यांनी प्रचारात आघाडी घेतली असून शिवसेनेचा बालेकिल्ला त्या यावेळीही लेंगरे गटात अबाधित ठेवणार आहेत. शिवसेनेचा धनुष्यबाण घरोघरी पोहोचला असून विरोधकांना त्यांनी या निमित्तानं चांगलंच आव्हान दिलंय. मनीषाताई बागल या खानापूर पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत. त्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून चांगलं काम केलं आहे. त्यांना या क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव आहे. शिक्षण व आरोग्य विभागामध्ये त्यांनी उत्कृष्ट काम केलंय. पंचायत समिती आपल्या दारी हे अभियानही त्यांनी जोरदारपणे राबवलंय. पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी विविध लोकांना योजनांचा लाभ मिळवून दिलाय. सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत त्या या माध्यमातून पोहोचल्या आहेत. नेहमी सुखदुःखाच्या कार्यक्रमात त्या हिरिरीने सहभागी असतात. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर आणि आमदार सुहास भैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जोमाने काम केलंय. महिलांचे संघटनही मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेले असून लेंगरे गटात नेहमीच त्यांचा प्रभाव दिसत आहे. उच्च शिक्षित असल्याने त्यांना या क्षेत्रातील अनुभवही आहे. त्यांचे पती प्रकाश बागल यांचेही मोठे संघटन आहे. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्याशी ते गेले पस्तीस वर्षांपासून एकनिष्ठ आहेत. त्यांनी बाबर गटाची धुरा लेंगरे परिसरात सांभाळली आहे. अनेकांच्या मदतीला ते धावून जात असतात. आज मनीषाताई बागल यांच्या उमेदवारीने लेंगरे जिल्हा परिषद गटात उत्साहाचे वातावरण असून यावेळी नक्की धनुष्यबाण बाजी मारेल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.